फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस yes, अमृत स्वतःच्या निमित्तानं फेन अतिशय अगत त्यांना या ठिकाणी एकत्रित आहोत ते आपल्या सगळ्यांचे सरकारी सुनामान गे विचार या ठिकाणी आपण ऐकले

ジワバーサカリカサキさネサ。ケサソレチネウサナアダファニアテカリカチサ。ジサムジェウサバスウ、ウザンサバスウ、アジカアセブサバンサバンサバンサバスウサイカ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी या राज्यामध्ये पंचायत राज्याची संकल्पना मांडली पंचायत राज्याची संकल्पना याचा अर्थ अधिकाराचं विकेंद्रीकरण सत्ता ही गमतीची असते सत्तेचे काही गुण आहेत संस्थेचे काही दोष आहेत सत्तेचा एक दोष असा आहे ती केंद्रित होते काही ठरक लोकांच्या हातात जाते आणि केंद्रित ही अनेकदा व्यस्त होते तर ती सत्ता व्यस्त व्हायची नसेल तर अधिकार सत्ता हा अधिक लोकांच्या हातात जाण्याची आवश्यकता असते आणि ते करायचं असेल तर पंचायत राज्याशिवाय दुसरा कुठला फायदा नाही ही भूमिका वसंतराव चव्हाण यांनी मांडत असते आणि त्यावेळेला एकोणीसशे साठ साली वसंतराव नाईक हे मुख्यमंत्री नव्हते पण मंत्री होते त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली आणि अजी सत्ता अधिक लोकांच्या हातात कशी जाईल अधिक खेद्याफाद्याचं नेतृत्व कसं तयार होईल याचा विचार करून आव्हान सादर करण्याची जबाबदारी वसंतराव नाईकांच्या होती आणि त्यांचा जो अहवाल आला त्याला पंचायत राज्याचा आव्हान मिळतात आणि त्या भागपासून एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आल्या या जिल्हा परिषदेमध्ये लोकांचं काम करून घेण्याच्यासाठी सहज अधिकार हवा आहे पण त्यावर नव्या फेरीतनं नेतृत्व तयार ठेवण्याला आज आवश्यकता आहे हा दृष्टिकोनसुद्धा होता आणि ही जिल्हा परिषद झाली आणि सवन महाराष्ट्रामध्ये खेड फाज्यातनं नेतृत्वाची एक पिढी तयार झाली अनेक लोक होते त्याच्या मला असं होतं की तुमच्याकडं सरकारला विसर होते पहिले अध्यक्ष आणि त्यांच्यानंतर अनेक अध्यक्ष झाले पण हे अध्यक्ष जे झाले त्यांच्यावरून सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची सहज करता येईल अधिकारी आणि पदाधिकारी या दोघांच्या जबाबदाऱ्या काय असल्या पाहिजेत याच्यासाठी यशवंतराव चव्हाणांनी मार्गदर्शन केलं मला असतं आहे एकदा मुंबईमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची एक परिषद होते एका पदाधिकाऱ्यांनी चव्हाणसाहेबांना विचारलं की तुम्ही आम्हाला दोघांना काय सल्ला द्या अधिकाऱ्यांना आणि निवडून आलेला लोक जसं त्यांनी सांगितलं की अधिकाऱ्यांनी होय म्हणायला शिकलं पाहिजे आणि पदाधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे नाही म्हणायचं याचा अर्थ काही मागणी असली तर होय कधी म्हणता का म्हणे आणि जास्त मागणी असेल तर त्याला होय म्हणलं पाहिजे मग होय म्हणायची जबाबदारी ही कलेक्टरची आय एस अधिकाऱ्याची अधिकाऱ्यांची असते आणि लोकांना नुसतं खुश करण्याच्यासाठी चुकीच्या मागण्या आल्या तरी त्याचा पुरस्कार करणं हे योग्य नाही आणि तशी सवय ही लोकप्रतिनिधीने ही तयार केली आणि त्यामधून हे पंचायत राज्य वाढले महाराष्ट्रात यामधून अनेक नेते नेत तयार झाले किती तर लोक मला माहिती की जे पंचायत राज्याचे खुला आहे खुज महाराष्ट्राचे मंत्री झाली महाराष्ट्राचे मुख्य मुख्यमंत्री झाली सुधाकरराव नाईक माझ्यानंतर मुख्यमंत्री झाले ते जिल्हा परिषद अध्यक्ष होते विलासराव देशमुख हे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते ते पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि चव्हाणसाहेबांची जी अपेक्षा होती ती ग्रामीण भागातनं नव्या फेरीतून नेतृत्वाची एक होई ही तयार केली पाहिजे आणि ती करायची असेल तर पंचायत राज्यात निवडून येणाऱ्या लोकांना शक्ती आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे आज त्यांचा आपण संस्कार करतो त्यांचा सन्मान करतो त्यांच्याबद्दलचं वैशिष्ट्य हेच आहे की साध्या कुटुंबात ग्रामीण भागात नाही पुरंदर म्हणल्याच्या नंतर काही ना काहीतरी दिवस मुंबईत कोणतंही काम केलंच असे कॉफर मार्केट असे आणखीन दुसऱ्या बायकराची भाजी भाजकेत असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील आणि त्यामुळं त्या शून्यातून त्या फुलाले जो आज कुठे ना कुठे यशस्वी झाले आणि त्याच्या कारण ही त्यांना संधी मिळावी सुनामा फा यापैकी ते एक भाजी फालाय कुणाच्याकडं जीवन काम कर लोकांनी प्रोत्साहित केलं तर के निवडणुकीला उभे राहा दादा दादोराव सारखा सरकारी वेळानंतर त्याच्यात यश आलं एकदा दोनदा तीनदा यशस्वी झाली यशस्वी झाल्याच्या नंतर जिल्हा परिषदेत गेल्यावर त्या जिल्हा परिषदेमध्ये एक जागरूक सभासद म्हणून त्याचा स्वतःचा लौकिक हा कामाने त्यांनी करून दिला अशा अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या सांगता येतात आणि ही चित्र सुरुवात झालेली हे व्यक्तिमत्व आज ईश्वर नियंत्रित होतं की त्यांच्या अमृतवासाला अभ्या या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज उपस्थित या तालुक्यामध्ये अडचणी होत्या अजूनही आहेत पाण्याचा फस नाही अन्य फसणे पण लोक कष्ट लोक मेहनत करतात या संकटावरसुद्धा मात करण्याची एक जबरदस्त इच्छा आहे आणि त्यामुळे या संकटातसुद्धा मात करून अनेक लोक पुढे गेले माझ्यावर अनेकांनी काम केलं मला असं होतं की मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा आलो त्या ज्ञानेश्वर खैरे माझ्यावर होते दादा दादावर दादा होते संभाजी कुंजी होते अशोक शेकादे होते विजय जयशिवता होते आणि आज आपण बघतो आहोत की संजय आहे या सगळ्या लोकांनी आपल्या फरीनं राजकारणात काही मदत असतील पण काही ना काहीतरी लोकांच्यासाठी या तालुक्याच्यासाठी काम करण्याच्या करण्याच्याबद्दलची खबरदारी घेते आणि या दिल्याचं आणि तालुक्याचं एक आणखीन वैशिष्ट्य आहे की दादा दादवांचा अफवादा शोधा आणि सुधार यांचा मंत्रिमंडळात फारशी संधी आहे पण पुणे जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचं नेतृत्व करायला ज्या तालुक्यात अधिक संधी मिळाली त्याच्यामध्ये फुलंदाचा उल्लेख करावा लागेल मग ते शंकरराव उंचाव असतील विजय कोणते असतील तेव्हा दालंदर कामते असतील आणि त्यांची नावं या ठिकाणी घेतात हा सदरांना दिल्ली ते त्याच्या अध्यक्ष होते आणि चांगले अध्यक्ष होते आणि म्हणून अध्यक्षपदाची जबाबदारी सर्वपरानं आपण सांभाळू शकतो हे कर्तृत्व या अभि त्यांच्या नेत्यांनी ने दाखवलं आणि त्याचं महत्त्वाचं कारण कर्तृत्वाचा वत्त वाटला हा काही ठराविक लोकांच्याकडे असो असं नाही कर्तृत्व हे सामान्य माणसात वाढलेलं माणसाची वांदळी की ठेवणारे आणि अशा लोकांच्या सुद्धा असतं ते कर्तृत्व या सगळ्या लोकांनी या ठिकाणी दाखवलं सुधाबा गेले अनेक वर्ष या पंचाळीस राज्यात काम त्यांच्या त्यांच्याबरोबर त्यांच्या कन्यांनी सुद्धा जबाबदारी घेतली सभापतीपद घेतलं आणि हे काम आम्ही करू शकतो हे सवं दिल्याला त्यांनी दाखवलं आणि म्हणून जे कर्तृत्व आहेत जबाबदारी घेऊन काम करू शकतात आणि हे सगळं करत असताना सत्ता ही जमिनीफाळ ठेवूनच चालली पाहिजे सत्ता ही डोक्यात कधी सुद्धा कामा नये त्या पद्धतीनं त्या सत्तेचा विनियोग ही करण्याची आवश्यकता आहे आणि नेमकं हेच काम सुधाबाने आपल्या आयुष्यावर देखील आज त्यांच्या या कामाला तुम्हाला सगळ्यांची मान्यता आहे चौदा चौथ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आहात इतके उंच बसलात इतके तास या ठिकाणी हा कार्यक्रम आहे पण चार दोन लोक वजून उठले आणि निघून गेले असं यचकशीत या ठिकाणी दिसत नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्याचं प्रत्येक माणसाला सुधाबा काम आणि त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये सुधाबाने दिले आहात हा त्यांच्या अंतकरणात तुमच्या सगळ्यांच्या अंतर करणार त्याची प्रस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ दिवस नाही आहे दिवस चमत्कारी गमतीचे संघर्षाचे फारसा काही विचार करायची गरज नाही त्या सगळ्या काळातून सुद्धा पूजा जातायचं सुद्धा माफा त्यांची पार्श्वभूमी किंवा सगळ्यांना माहिती आहे पण त्यांचं एक वैशिष्ट्य होतं ज्ञानसंपादन करायचं एक दिवशीने इस्रायलला होतं माझ्या नेतृत्वाखाली इस्रायलला एक शिष्टमंडळ केंद्र सरकारने पाठवलं आणि त्याच्यामध्ये राज्याचे दोन मुख्यमंत्री होते एक मुख्यमंत्री त्यांचं नाव आज या देशाचे प्रधानमंत्री आहेत ते प्रधानमंत्री माझ्या नेतृत्वाखाली इस्रायलला गेलेल्या शेतकमंडामध्ये एक सदस्य होते आणि दुसरे मुख्यमंत्री होते ते आपल्या राजस्थानचे मुख्यमंत्री वसुंधरा वसुंधरा राजे त्या त्या ठिकाणी होत्या आणि आम्ही तिथे शेती बघत होतो कमी करण्यामध्ये काय चमत्कार त्या लोकांनी केला हा बघत होतो तिथल्या मंत्रिमंडळातल्या लोकांशी विचारविर्णय करत होतो आणि त्या ठिकाणी त्यावेळेला काही भारतीय दिसे आणि ते भारतीय दिसायच्या नंतर मला आश्चर्य होते की आम्ही सगळेजण या ठिकाणी आहोत आनंद आहे भारतीय ह्याचाही आनंद आहे पण एक गोडच भारतीय त्याच्यामध्ये एक तोफे दिसते आणि त्या तोफेला कोण हे बोलून घ्या मी सांगितलं तो तोफेला म्हणजे सुधावलेली असते तिथं इस्रायलमध्ये आणि काय गरज होते इथली शेती कशी आहे इथं कमी कमीपणा पिकं कशी घेतात पर्याय काय याचा अभ्यास करण्याच्यासाठी ते आणि त्यांचे काही सहभाग्यावेत आणि म्हणून शैक्षणिक फार्श कमी असते अडचणी असते पण ज्ञान संपादन करण्याच्यासाठी जिथं जगात जाण्याची आवश्यकता आहे त्याची माहिती घेऊन तिथे जाण्याच्या संबंधीचा प्रयत्न करणं ही काही गोष्ट लहान नाही आणि ते करण्याच्या करण्याच्यामध्ये सुधाम अफा हे आग्रही होते मला स्वतःला मनापासूनचा आनंद आला त्यांना मी बोलून घेतलं बाकीच्या लोकांची ओळख करून दिली आज एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही या ठिकाणी आला अफांच्याबद्दल तुमच्या मनातली भावना व्यक्त केली त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि हा सगळा सुंदर कार्यक्रम बाकीच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित करून त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी करून घेतलं आणि म्हणून या सगळ्या आयोजकांनासुद्धा अंतकरणापासून धन्यवाद देतो माझे दोन शब्द सोपो